श्रीराम समर्थ. होळी म्हणजे काय? ज्ञानाच्या अग्नीत माया वासना जाळून टाकायचे म्हणजे होळी. आत्मज्ञानात सुखाच्या गोष्टी, मुलगा, बायको, मित्र, घर, वस्तू सर्व मायेच्या गोष्टी जाळून टाका. अज्ञानामुळे मुलगा आनंदाचा विषय करतो. आपले प्रतिबिंब मुलगा आहे. आरशात जसे आपले प्रतिबिंब दिसते, पण प्रतिबिंब म्हणजे आपण नाही. एखाद्या महाराजांचे बोलणे आपल्याला आनंदाचे वाटते. आवडणारा मित्र भेटला की आनंद होतो. दुसरा कोणी आला तर आनंद वाटत नाही. आपण आपला आनंद मित्रात म्हणजे प्रतिबिंबात पाहतो. आनंद आपल्या आत आहे. ज्ञानरूपी अग्नीत सत्य असत्याचा निवाडा होतो. सत्य असत्याच्या मुशीत जाळून टाका म्हणजे शुद्ध सोने मिळेल. आपला आत्मानंद लुटण्यासाठी माध्यम लागते. सर्व संसार सुख आनंद भोगण्याचे साधन आहे. गाणे, मुलगा वगैरे सर्व गोष्टीत आनंद मिळतो, पण ही सर्व माध्यमे आहेत. ज्ञानेश्वरी, दासबोध ग्रंथ चांगले आहेत, पण लोकांना त्यात आनंद मिळत नाही. याचा अर्थ घेणाऱ्याला त्यात आनंद मिळतो. बडव्यांना पांडुरंगापेक्षा पैशात आनंद मिळतो. माया, अज्ञान, वासना यांची आहुती द्या. आहुती देणे म्हणजे संसारातील सर्व नाती कर्तव्यापुरती असतात हे लक्षात ठेवा. प्रेमाने करा, पण त्यात मायेने गुंतू नका. आपण सत्पुरुषांना जिथे आदर मिळेल तिथेच न्यावे. त्यांची अवहेलना होईल अशा ठिकाणी त्यांना घेऊन जाऊ नये. सत्य जाणून घ्या, कर्तव्य करा. संसार कर्तव्याचा असावा. प्रेम भगवंतावर करा. आपल्या सर्व प्रेमाचे रंग त्याच्यावर उधळा. ही रंगपंचमी करा. जे नाही त्याला आहे म्हणणे म्हणजे माया होय. जो स्वतःच्या सुखाचा विचार करत नाही, ज्याने स्वतःला पांडुरंगाला अर्पण केले आहे तो भक्त होय. गोरोबा काका, तुकाराम महाराज नामात प्रेमाने तल्लीन झाले. ज्याला नामाची गोडी लागली त्याला वैराग्य प्राप्त झाले. त्याचे भोगाकडे लक्ष जात नाही. ज्ञानाच्या अग्नीत वासना, अविद्या, माया सर्व जाळून टाका. वर्षातून एकदा तरी होळी करा. वर्षभर अनुभव घेऊनही वागण्यात सुधारणा होत नाही. आपल्याला आनंदी व्हायचे आहे ना? खरे तर आनंदी व्हायला कुठे जायला नको, कारण वास्तविक आपण आनंद स्वरूपच आहोत. अध्यात्म म्हणजे आपण कोण हे जाणून घेणे. परमेश्वर चित्ताचा विषय झाला पाहिजे. जे विषय दुःख देतात ते सोडून द्यावे. मी झाडूवाला आहे, मी संत नाही. तुमचा मार्ग झाडून मोकळा करायला आलो आहे. आम्ही वैकुंठवासी आलो याचं कारण असी, बोलिले जे ऋषी साची भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आडराने भरले जग.
अहंकारी माणसाला अहंकारानेच उत्तर द्यावे लागते. सहनशीलता संतांचा धर्म आहे. सत्पुरुषांपेक्षा नियम मोठा मानू नये. सत्पुरुषांकडे मागू नये. देवाला मागायला जाऊ नका. मागणाऱ्या इतका मूर्ख अज्ञानी कोणी नाही. फक्त समाधान मागावे. आनंद मागायला जावे. गुणातीत निरुपाधित आनंद मागावा. संतांची संगती करावी. संगत म्हणजे बरहुकूम वागणे. संत अशक्य गोष्टी कधी सांगतच नाहीत. करण्यासारख्या गोष्टी सांगतात. हृदयात अनेक मानापमानाचे प्रसंग ठेवतात. हृदयाचे गटार करू नका. घरातला केर रोज बाहेर फेकून देताना तसे दुसऱ्याबद्दलचा राग द्वेष बाहेर फेकून द्या. घर भांडी स्वच्छ करता तसे हृदय स्वच्छ करा. यासाठी आहे तितके देवाचे म्हणा व आनंदात संसार करा. दुःखाचे विषय बाजूला टाकून द्या. सुखाचे विषय सुद्धा बाजूला ठेवा. वर्तमानात जगा. काल घडलेले ते आठवू नका. उद्याची काळजी करू नका. आजचा क्षण आनंदात घालवा. मिळणारे सुख त्या क्षणापुरते असते. हे ज्याला कळते त्याचे जीवन चांगले जाते. म्हणून समर्थ म्हणतात, आहे तितुके देवाचे ऐसे वर्तन जयाचे. वर्तन म्हटले आहे, विचार म्हटले नाही. सकाळी उठल्यापासून तो सर्व चालवतो. हे स्मरण ठेवून संसार करा. तुम्हाला कधी काही कमी पडणार नाही. देवाच्या प्रेमापेक्षा नातेवाईकांचे प्रेम मोठे वाटते. त्याचे प्रेम जेव्हा मोठे होईल तेव्हा तोच नामस्मरण पण करून घेईल, संसार पण करून घेईल. आपण जे जे कर्म करतो त्याचे फळ आपल्या हातात नाही. राम करता ऐसे म्हणशी तेणे तू सुखी होशी. भगवंतापेक्षा कुणाला मोठा म्हणू नका. कुणी आपल्याला काही मदत केली तर त्याला पण तुमचे करायची बुद्धी भगवंतानेच दिलेली असते हे लक्षात ठेवा. आपण विषयाला घटक धरले आहे. आज होळीला सर्वांचा त्याग करा. येणारा क्षण भोगून तिथल्या तिथे विसरा. त्याचे प्रेमाने स्मरण करा. पैशासाठी सोन्यासाठी प्रेमाच्या लोकांशी भांडणे हा मूर्खपणा नाही का? वडिलांनी इस्टेट ठेवली तरच प्रेम करायचे का? नाशवंत वस्तू टिकणाऱ्या आहेत का? माणसे नसतील तर सोने पैसा तुमच्याशी बोलायला येणार आहे का? त्याग करतो तो खरा मुलगा. त्यांनी जन्म दिला हेच त्यांचे केवढे उपकार आहेत. सोने पैसा विष आहे, माणसापेक्षा त्याची किंमत जास्त नाही. आज अज्ञानाची होळी करा. भगवंतावर प्रेम, समता, व्यापकता हे रंग उधळा. मनात दुःख, चिंता, काळजी ठेवू नका. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.